नमस्कार, शिवशाही पेठमध्ये सर्वांचं स्वागत. बऱ्यापैकी लोकांना असं वाटत होतं की शिवशाहीच्या ऑनलाईन मध्ये साड्या छान आहेतच, पण शॉपमध्ये त्याच्यामुळे त्याहूनही छान आहे. तर या शॉप मधल्या काही साड्या दाखवतो तुम्हाला मी, ज्या की फॅन्सी मध्ये आहेत. आपल्या शॉपमध्ये एकदम युनिक युनिक अशा प्रकारची व्हरायटी असते. तर जर तुम्ही लाईट वेट मध्ये सुंदर अशी काहीतरी वेगळी फॅन्सी साडी शोधत असाल तर तुम्हाला ही शिवशाहीच्या ब्रांच मध्ये बघायला मिळून जाईल. तुम्ही एकदा ब्रांचला नक्की भेट द्या. बघा, कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस, इतकं नाजूक, इतकी सॉफ्ट अशी साडी की नेसली तर एकदम कम्फर्टेबल अशी आहे साडी. तर ह्या साडीमध्ये तुम्हाला एक कलर कॉम्बिनेशन मिळतो. या साडी असं राहत नाही, कस्टमरला आवडत, लवकर विकला जातो ह्या फॅन्सी पॅटर्न. त्यामध्ये हा कलर झाला तर ही एक अजून फॅन्सी आयटम आहे, बघू शकतो तुम्ही या साडीमध्ये हा पदर आणि एकदम मऊ मऊ अशी साडी आहे. त्याचमध्ये हे एक बघा, तर तुम्हाला साडी घ्यायची असेल तर व्हिडिओ कॉल सर्व्हिसही आपली अवेलेबल आहे. याला असावली पदर दिला आहे, त्यामुळे सुंदर अशी साडी दिसते. आणि ही फॅन्सी साडी असल्यामुळे तुझा पॅटर्न वेगळा आहे आणि साडी एकदम भारी आहे. तर यासाठी घरती करायची असेल, तुम्हाला हात लावून बघायचं असेल तर शॉपला नक्की भेट द्या. फॅन्सी साड्या कशा वाटल्या कमेंट नक्की करा.